जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना स्वगुण परीक्षा हे समास पाहत आहे. कालपर्यंत आपण अ आणि ब हा समास पाहिला, म्हणजेच दुसरा आणि तिसरा समास. आज आपण स्वगुण परीक्षा क मध्ये समर्थ काय म्हणतात पाहूया. हा एक कथाभाग आहे. पहिली बायको गेल्यानंतर आता दुसरं लग्न जमलेलं आहे. सगळे नवस वगैरे करून आता त्या दोघांना पुन्हा संसाराबद्दल आशा उत्पन्न झाली आहे. समर्थ समासाची सुरुवातच करतात. लेकुरे उदंड झाली तो ते लक्ष्मी निघून गेली, बापडी भिकेस लागली, काही खाया मिळेना. खरं म्हणजे एक भगवंतानं संधी दिली होती अंतर्मुख होण्याची, पण तो अंतर्मुख झाला नाही. पुन्हा लग्न करून पुन्हा त्याच कचाट्यात सापडला आहे. आता लेकरं झाली, अर्थातच कमाई काही नाही किंवा तुटपुंजी असेल, लेकरांना एवढी कमाई नाही, मग सगळी भिकेला लागली. घरातलं वर्णन समर्थ करतायत. लेकुरे खेळती धाकुटी, येके रांगती येके पोटी, ऐसी घरभरी झाली दाटी कन्या आणि पुत्रांची. दिवसेंदिवस खर्च वाढला, यावा होता तो खुंटून गेला, कन्या उपवरी झाल्या त्याला उजवावया द्रव्य नाही. मायबापे होती संपन्न, त्यांचे उदंड होते धन, तेणे करिता प्रतिष्ठा मान जनी झाला होता. भरम आहे लोकाचारी, पहिली नांदणूक नाही घरी, दिवसेंदिवस अभ्यंतरी दरिद्र आले. मुलगी उपवर झाल्यानंतर आता तिचं लग्न करायलाही पैसे शिल्लक राहिले नाहीत. पहिल्यांदा पैसे होते बऱ्यापैकी, पण नंतर ते निघून गेले, दरिद्रता आली. ऐसी घरवात वाढली, खाती तोंडे मिळाली, तेणे प्राणी असं लागली काळजी उद्वेगाची. स्वाभाविक आहे, ही साखळी असते चिंतेची. सुरुवातच मनुष्याची चुकल्यानंतर नंतर त्याला चिंता लागणं स्वाभाविक आहे. जसं चोर पोलिसांपासून लांब पळतो, आता पोलीस पकडतील याची चिंता त्याला लागते. त्यावेळी त्याला उपदेश केला की चिंता करून काय उपयोग, तर त्या उपदेशाचा काही अर्थ नाही. मूळ चोरी केली इथेच तो चुकला आहे. भगवंताला विसरून अधर्म्य कर्मांमध्ये अडकणं इथे ह्या व्यक्तीची चूक झाली आणि त्या पोटी जर पुढे काळजी येत असेल तर आता कोण काय करणार. अशाच पद्धतीनं मनुष्य गुंतत जातो.
कन्या उपवरी झाल्या, पुत्रास नोवऱ्या आल्या, आता उजवणी केल्या पाहिजेत की. स्थळं यायला लागली, मुलांना सांगून यायला लागली आणि मुलीही उपवर झाल्या होत्या. आता लग्न करणं भाग आहे. जरी मुले तैसीच राहिली तरी पुन्हा लोकलाज झाली, म्हणती कासया व्याली जन्मदारिद्रे. पहा बरं का, एक गोष्ट आहे शंकर पार्वती नंदीची. शंकर पार्वती दोघेही नंदीवर असतात आणि नंदी चालत असतो. लोक असं म्हणतात की काय मुक्या जनावराला कष्ट दिलेत. थोड्या वेळानं शंकर खाली उतरतात, पार्वतीला नंदीवरती ठेवतात, तर लोक पुन्हा दोष देतात, काय स्त्री आहे, नवऱ्याला चालवत आहे, स्वतः मात्र ऐटीत बसली आहे. मग पुन्हा शंकर नंदीवरती बसतात, पार्वतीला पायी चालवतात, तर लोक शंकरांना नावे ठेवतात, काय माणूस आहे, बायकोला पायी चालवतोय. दोघेही खाली उतरतात तर लोक दोघांनाही दोष देतात की नंदी फुकटचा पाळला आहे, काही उपयोग नाही तर. म्हणजे लोक कोणत्याही बाजूनं बोलतच असतात, त्यांचं मनावरती घ्यायचं नसतं. हा विवेक विचार या व्यक्तीकडे नाही. तो लगेच व्यथित होतो, का तर मुलांची लग्न लावून दिली नाहीत तर लोक काय म्हणतील, ते म्हणतील उगाचच जन्माला घातली. म्हणजे पुन्हा लोकलज्जेचा प्रश्न आला. ऐसी लोकलाज होईल, वडिलांचे नाव जाईल, आता ऋण कोण देईल लग्नापुरते. मागे ऋण ज्याचे घेतले त्याचे परतून नाही दिले, ऐसे आभाळ कोसळले उद्वेगाचे. आपण खातो अन्नासी, अन्न खाते आपणासी, सर्व काळ मानसी आता चिंतातुर. पती अवधीच मोडली, वस्तभाव गहाण पडिली, आहा देवा वेळ आली आता दिवाळ्याची. समर्थ काय म्हणतायत पहा. लोकांमध्ये जराही आता किंमत राहिली नाही, प्रतिष्ठा राहिली नाही. घरातील ज्या वस्तू होत्या त्या गहाण टाकल्या आणि मग हा म्हणायला लागला, अरे देवा आता दिवाळखोरीची वेळ आली आहे, म्हणून कपाळाला हात लावला. काही केला ताडामोडा, विकिला घरींचा पाडारेडा, काही पैका रोकडा काळांतरे करतला, ऐसे ऋण घेतले, लौकिकी दंभ केले, सकळ म्हणती नाव राखिले वडिलांचे. लोकलाजेसाठी, समाजासाठी, लोक काय म्हणतील म्हणून शेवटी काहीतरी व्यवस्था करून कर्ज काढून कार्य केलं. खोटा दंभाचार म्हणतात समर्थ याला. लोक म्हणायला लागले वडिलांचं नाव राखलं. ऐसे ऋण उदंड झाले, ऋणाईत वेढून घेतले, मग प्रयाण आरंभिले विदेशाप्रती.
आता आणखी काहीतरी कामधंदा करावा म्हणजे हे पैसे देता येतील, म्हणून मग विदेशाला जाण्याचा विचार केला. 2 वर्षे बुडी मारली, नीच सेवा अंगीकारली, शरीरे आपदा भोगिली अतिशयेसी. काही मेळविले विदेशी, जीव लागला मनुष्यापासी, मग पुसोनिया स्वामीसी मुरडता झाला. विदेशाला जाऊन हाल अपेष्टा सोसली, नीच सेवा केली, द्रव्य मिळवलं आणि आठवण आली घरची, कारण घरामध्ये जीव गुंतला होता, म्हणून मालकाची परवानगी काढली आणि घरी परत आला. घरी आल्यावर त्याला काय दिसलं? तव ते अत्यंत पीडावली, वाट पाहत बैसली, म्हणती दिवसगती का लागली काये कारणे देवा. इकडे चित्र असं होतं की सगळेजण अत्यंत कष्ट भोगत होते आणि देवाला विचारायला लागले की देवा, इतके का दिवस लागले या माणसाला परत यायला? आता आम्ही काय खावे, किती उपवासी मरावे, ऐसियाचे संगतीस देवे कापा घातले आम्हासी. सगळेजण म्हणायला लागले की आता आम्ही काय खाय प्यायचं, आम्हाला उपवास घडतोय, आम्हाला अशा माणसाच्या संगतीत का घातलंच देवा. ऐसे आपुले सुख पाहती, परी त्याचे दुःख नेणती, आणि शक्ती गेलिया अंती कोणीच कामा न येती. सगळेजण आपापल्या सुखाचा विचार करत आहेत. ती मुलं आणि ती स्त्री, याला जे दुःख झालं परदेशात जाऊन, यानं जे कष्ट केले, याच्या दुःखाची कोणालाही जाणीव नाही. समर्थ म्हणतायत, अंगातील शक्ती नाहीशी झाल्यानंतर शेवटी कुणीही उपयोगी पडत नाही. असो ऐसी वाट पाहता दृष्टी देखिला अवचिता, मुले धावती ताता भागलास म्हणोनी. स्त्री देखोन आनंदली, म्हणे आमुची दैन्ये फिटली, तव येरे दिधली गाठोडी हाती. समर्थ म्हणतायत, असो याप्रमाणे सगळे याची वाट पाहत होते. हा दिसल्यानंतर मुलांनाही आनंद झाला आणि त्या बायकोलाही आनंद झाला की आता आपलं दारिद्र्य जाईल. तेव्हा त्या माणसानं आपली पैशाची गाठोडी बायकोच्या हातात दिली. सकळास आनंद झाला, म्हणती आमुचा वडीला आला, तेणे तरी आम्हाला आंग्या टोप्या आणिल्या. ऐसा आनंदचारी दिवस सवेच मांडिली कुसमुस, म्हणती हे गेली आम्हास पुन्हा आपदा लागती. म्हणून आणिले ते असावे, येणे मागुते विदेशास जावे, आम्ही हे खाऊ न तो यावे द्रव्य मिळवून.
प्रत्येकजण कसा स्वार्थी आहे पहा. घरचे म्हणतायत असंच यानं परदेशात जावं, विदेशाला जावं, पैसे मिळवावेत, आत्ता जे आणलेलं आहे ते इथंच ठेवावं आणि आम्ही हे खाऊन पिऊन संपवण्याच्या आत पुन्हा पैसे घेऊन यावं. ऐसी वासना सकळांची, अवघी सोयरी सुखाची, स्त्री अत्यंत प्रीतीची, तेही सुखाच लागली. सगळेजण असेच वासनेमध्ये गुंतलेले. प्रपंचात सगळी नाती केवळ त्या सुखाकरिता असतात. समर्थ म्हणतायत ती बायको प्रेमाची होती, पण ती सुद्धा त्या सुखासाठी होती. सुख नसेल तर दोष देणारी होती. विदेशी बहु दगदला, विश्रांती घ्यावया आला, श्वासही नाही टाकीला तो जाणे ओढवले. पुढे अपेक्षा जोसियाची, केली विवंचना मुहूर्ताची, वृत्ती गुंतली तयाची, जाता प्रशस्त न वाटे. परदेशात त्या माणसाला परिश्रम झाले होते, अफाट कष्ट झाले होते, म्हणून तो विश्रांती घेण्यासाठी घरी आलेला. पण घरी येतोय ना येतोय तोपर्यंत परत जाण्याची पाळी आली. समर्थ म्हणतायत नंतर ज्योतिषाला विचारून मुहूर्त वगैरे काढला, पण त्याची वृत्ती घरात गुंतली असल्यानं त्याला जाववे ना. स्त्रियेस अवलोकिले, वियोगे दुःख बहुत वाटले, प्रारब्ध सूत्र तुकले ऋणानुबंधाचे. कंठ सद्गदित झाला, न संवरेच गहिवरला, लेकुरा आणि पित्याला ताडातोडी झाली. जरी ऋणानुबंध असेल तरी मागुती भेटी होईल, नाही तरी संगती पुरेल येची भेटीने तुमची. ऐसे बोलोन स्वार होये, मागुता फिर फिरो पाहे, वियोग दुःख न साहे, परंतु काही न चले. आपुला गाव राहिला मागे, चित्त भ्रमले संसार उद्वेगे, दुखवला प्रपंच संगे अभिमानास्तव. मूळ सांगितलं पहा समर्थांनी. हा सगळा काही त्रास एका त्या अभिमानामुळे होतोय, पण तो अभिमान सोडवत नाही. ते समयी माता आठवली. आता आईची आठवण आली. म्हणे धन्य धन्य ते माऊली, मज कारणे बहुत कष्टली, परिमी नेणेची मूर्ख. धन्य माझी माता, तिने माझ्यासाठी इतके कष्ट घेतले, पण मी मूर्ख जो मला ते कळलं नाही. आजी जरी ते असती तरी मजला कदान विषंभती, वियोग होता आक्रंदती, ते पोटागी वेगळीच. पुत्र वैभवहीन भिकारी, माता तैसाची अंगीकारी, दगदला देखोनी अंतरी, त्याच्या दुःखे दुखवे. प्रपंच विचारे पाहता हे सकळ जोडे न जोडे माता, हे शरीर जयेकरिता निर्माण झाले.
आता आईची आठवण आल्यानंतरचेही विचार आहेत बरं का. ती जर जिवंत असती तर तिनं मला परदेशाला जाऊ दिलं नसतं. माझ्या वियोगानं तिला अत्यंत दुःख झालं असतं, आक्रोश केला असता तिनं, कारण आईला कळवळा असतो ना. पुत्र कसाही असला, वैभवहीन भिकारी, तरीसुद्धा आई त्याचा स्वीकार करते. त्याला कष्ट झालेले दिसले तर आईला दुःख होतं. समर्थ म्हणतायत, प्रपंच विचारे पाहता, प्रपंचाबद्दल जर विचार करून पाहिला तर हे सकळ जोडे न जोडे माता. तर आई सोडून बाकी सगळं मिळू शकतं, पण आई परत मिळत नाही. हे शरीर जयेकरिता निर्माण झाले, जिच्यामुळं हे शरीर निर्माण झालेलं असतं. लाव तरी ते माया, काय कराव्या सहस्र जाया, परिभुलोन गेलो वाया मकरध्वजाचे नी. आता म्हणतोय पहा, आई स्वभावानं कर्कश असली तरी हजार स्त्रिया जरी केल्या तरी त्यांच्याजवळ ते आईचं प्रेम मिळणार नाही. पण कामवासनेच्या मी आहारी गेलो आणि हे सगळं विसरून गेलो. समर्थ म्हणतात, या एका कामाकारणे जीवलगासी द्वंद्व घेणे, सखी तीच पिसुणे ऐसी वाटती. आता त्या माणसाला कळतंय की कामवासनेच्या नादी लागून हे सगळं झालं. तो म्हणतोय, त्या कामवासनेच्या नादानं माझे जीवलग माझ्यापासून दूर गेले, त्यांच्याशी मी कलह केला, माझे मित्र हितचिंतक यांच्याशी मी शत्रुत्व घेतलं. म्हणून धन्य धन्य ते प्रपंची जन, जे मायबापाचे भजन करीती न करीती मन निष्ठुर जीवलगासी. खरंच ते लोक धन्य आहेत जे आईवडिलांची भक्ती करतात आणि आपल्या जीवलगांशी निष्ठुरतेनं वागत नाहीत. संगती स्त्री बाळकाची आहे साठी जन्माची, परी मायबापे कैची मिळतील पुढे. ऐसे पूर्वी होते ऐकले, परी ते समयी नाही कळले, मन हे बुडोन गेले रती सुखाचा डोही. हे सगळं कळून काय उपयोग, मी मात्र कामवासनेच्या आहारी गेलो होतो. हे त्याच्याच मनातले विचार आहेत बरं का, त्यालाच प्रपंचानं दुःख दिल्यानंतर. हे सखी वाटती परिपिसुणे, मिळाली वैभवा कारणे, रिते जाता लाजीरवाणे अत्यंत वाटे. पैशामुळं माझ्या भोवती हे आपतिष्ट निर्माण झाले. ज्यांना मी मित्र समजत आहे ते लबाड आहेत. म्हणजे माझ्याजवळ पैसा असेल तर ते मित्र, पैसा नसेल तर कुणीही विचारत नाही. आणि त्यांच्या पुढं मला आता मोकळ्या हातानं जायची लाज वाटते. आता भलतैसे करावे परिद्रव्य मिळवून न्यावे, रिते जाता स्वभावे दुःख आहे. ऐसी विवर्धना करी दुःख वाटले अंतरी, चिंतेची या महापुरी बुडोन गेला.
अशा पद्धतीनं अनेक विचार त्याच्या आत यायला लागले. आईच्या आठवणीपासून तिच्या थोरवीपर्यंत ते प्रपंचात आपण कसे गुंतलो, कामवासनेच्या कसे आहारी गेलो वगैरे वगैरे, आणि या सगळ्यामुळं तो चिंतेमध्ये बुडून गेला. ऐसा हा देह आपुला असताच पराधीन केला, ईश्वरी कानकोंडा झाला कुटुंब काबाडी. समर्थ म्हणतायत, तो मनात म्हणायला लागला की माझा देह असतानाच मी पराधीन होऊन बसलो. ईश्वराबद्दल किंवा कर्तव्य जे आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून बसलो आणि केवळ कुटुंबासाठी कष्ट करत राहिलो. या एका कामासाठी जन्म गेला आटाटी, वय वेचल्या शेवटी एकलेची जावे. मेल्यानंतर एकट्यालाच जावं लागतं, पण एका कामवासनेच्या पोटी पूर्ण जन्म आटापिटा करत घालवला गेला. ऐसा मनी पस्तावला, आता त्याला पश्चात्ताप होतोय बरं का. ऐसा मनी पस्तावला, क्षण एक उदास झाला, सवेची प्राणी झळंबला मायाजाळे. त्या पश्चात्तापामुळं त्याला खिन्नता आली, पण लगेच मुलं बाळं आठवली आणि परत तो मायेच्या जाळ्यात अडकला. कन्यापुत्रे आठवली, मनीहून क्षिती वाटली, म्हणे लेकुरे अंतरली माझी मज. मागील दुःख आठवले, जे जे होते प्राप्त झाले, मग रुदन आरंभिले दीर्घस्वरे. मुलाबाळांची आठवण येऊन खूप दुःख झालं. म्हणायला लागला की माझी लेकरं माझ्यापासून दुरावली, आणि मग मोठमोठ्यानं रडायला लागला. आरण्य रुदन करिता कोणी नाही बुझाविता, मग होय विचारिता आपुले मनी. आता कासे आरडावे, प्राप्त होते ते भोगावे, ऐसे बोलोन या जीवे धारिष्ट केले. याचं आरण्यरुदन ऐकून कुणाला दया येणार, कोण याची समजूत घालणार? म्हणून शेवटी स्वतःशीच स्वतः विचार केला की आता कशासाठी रडायचं, काही रडून उपयोग नाही. प्रारब्धानं जे प्राप्त झालेलं आहे ते भोगावं लागणारच आहे. म्हणून स्वतःच स्वतःला धीर द्यायला लागला. ऐसा दुःखे दगदला, मग विदेशाप्रती गेला, पुढे प्रसंग वर्तला तो सावध ऐका. दुःखातून सुरुवात होऊन सुखाची आशा येऊन येऊन परत परत दुःखात हा जातोय, हे वर्णन समर्थ करतायत. हे इतकं वास्तववादी आहे की याशिवाय आज जगात दुसरं काही वास्तव नाही. घरोघरी मातीच्या चुली तशातला हा प्रकार आहे. पण यातून आपण अंतर्मुखता शिकली पाहिजे. नेमकी चूक कुठे होती आहे, कसं भगवंताचा विसर पडत आहे आणि मनुष्य मायेत अडकत आहे, हे उघड्या डोळ्यांनी पाहिलं पाहिजे, उघड्या कानांनी ऐकलं पाहिजे, त्याचं मनन केलं पाहिजे. म्हणून हे समर्थ सांगतायत.
सगळं काही झालं, कष्ट केले परदेशात जाऊन दुःख झालं, परत आल्यावरही दुःखच पदरात पडलं, परत परदेशात जायला लागलं, जातानाही दुःखच पदरात पडलेलं आहे. आता पुढे काय होतं ते पुढच्या पाचव्या समासामध्ये स्वगुण परीक्षा ड मध्ये समर्थ सांगत आहेत. उजळणी पाहताना आपण तो सर्व भाग यथावकाश बघूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकीजीवनस्मरण जय जय राम.